नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज करायचं चाललेलं आहे डाळ वांग. त्यासाठी कांदा, टोमॅटो टाकलेला आहे तेलामध्ये, म्हणजे फोडणी केलेली आहे. हे पण टाकलेलं आहे. आपलं काय मला खूप आवडतं कढीपत्ता, <laughs> कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. आणि डाळ भिजत टाकलेली होती अर्धा तासापूर्वी. चण्याची डाळ टाकायची, खूप छान लागते. आणि असं फोडी करून घेतलेल्या आहे त्याच्या वांग्याच्या. आता टाकायचे आपले डाळ टाकून घेते, कारण का ठसका लागाय नको. शिजलेलं आहे सगळं ते, फोडणी चांगली तेलात तळलेली आहे. डाळ टाकूया. आणि आता मसाले टाकूया, कारण कसं पटकन तेलात टाकले का नाही तिखट ते ठसका उठतो, त्यामुळे आपल्याला टाकायचं आहे धने पावडर, हळद आणि आपल्याला आवडतं त्यानुसार चटणी किंवा तिखट. मी 2 चमचे टाकणार आहे, छोटासा चमचा आहे म्हणजे मोठा नाही. <laughs> आणि हे जरा तिखटच छान लागते भाजी डाळ कांद्याची. तर काय ती वांग आणि डाळीची <laughs> काय डाळ पण टाकली, कांदा पण टाकला आणि वांग पण, डाळ कांदा वांग भाजी. आणि चिरून ठेवायचे पाण्यातच. काय होतं बघू शकता, मला दाखवते. काळं पडतं तर पाणी कसं काळं झालं बघ, चहासारखं झालंय हे ठेवलेलं. वा मस्तच. हे आपले मसाले ठेवलेत. अजून एक भाजी करायची आहे म्हणजे. आता मीठ टाकून घेऊया चवीनुसार. आणि मग आपली खाण्यासाठी ही भाजी तयार. अर्धा नाही, अर्धा तास नाही लागणार, 10 मिनिटात शिजतं लगेच. अर्धा तास म्हणायला लागले नाही, 10 मिनिटात होते तयार. आता टाकूया कोथिंबीर, चिरून ठेवले. वा म्हणजे हे बघू शकता मस्तपैकी. आता झाकून ठेवते छान.
झाकून ठेवणं वाफेने की नाही लगेच शिजतंय. वा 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 वा, मस्त. माय फेवरेट डाळ वांग कसे आहे, मस्त ना. हे टाकले आपले मसाले सगळे. चला आता झाकून ठेवते, मग खाण्यासाठी तयार आपली भाजी.